नमस्कार मित्रांनो, आता आपण जात आहोत गणेशगुळे येथील स्वयंभू श्री गणेश मंदिर पाहण्यासाठी. कोकणातील निसर्गरम्य वातावरणात आज आपण जात आहोत गणेशगुळे येथील स्वयंभू गणेश मूर्ती पाहण्यासाठी. रत्नागिरी जिल्ह्यातील हे ठिकाण आहे. हे पहा, हे आहे पांडवकालीन विहीर. आणि हे श्री क्षेत्र स्वयंभू गणेश मंदिर गणेशगुळे. आता आपण आतमध्ये जात आहोत. चारी बाजू मस्तपैकी निसर्ग सौंदर्य आहे, पहा. आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. बघा, आणि हे.